बातमी शिर्डीतून आहे. नववर्षामध्ये साईचरणी कोट्यावधीचं दान आलेलं आहे. 9 दिवसांच्या कालावधीमध्ये तब्बल 16 कोटी दान आलेलं आहे. 8 लाखाहून अधिक भाविक साईचरणी नतमस्तक झालेत. या संदर्भातली अधिकचा तपशील पाहूयात. तर देणगी काउंटरवरती 3,22,27,000 इतकं दान आलेलं आहे. दक्षिणा पेटीमध्ये 6,12,91,875 रुपये इतकं दान आलंय. सशुल्क देणगी पासेसमधून 1,96,44,200 इतकं दान आलेलं आहे. तर ऑनलाईन 4,65,73,698 इतकं दान साईचरणी आलेलं आहे. सोन्यामधून 809.220 ग्रॅम वजनाचं सोनं आलेलं आहे. त्याचं मूल्य 54,49,686 रुपये इतकं आहे. चांदी 14,398.300 ग्रॅम इतकी चांदी आली, ज्याचं मूल्य 9,93,815 रुपये इतकं आहे.
नाताळच्या सुट्टीपासून तर 9 वर्षाच्या सुरुवातीपर्यंत म्हणजे जवळपास 9 दिवसामध्ये 8 लाख भाविकांनी साईबाबांचं दर्शन घेतलं. बाबांचं दर्शन घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणावर साई भक्त जे बाबांच्या झोळीमध्ये दान टाकतात. या कालावधीमध्ये जवळपास 16 कोटी 61 लाखाचं दान जे आहे ते प्राप्त झालेलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने दक्षिणापेटीमध्ये 6 कोटी 12 लाख, देणगी काउंटरवर 3 कोटी 22 लाख आणि ऑनलाईन डोनेशनमध्ये जे आहे ते 4 कोटी 65 लाख दान प्राप्त झालेलं आहे. आरती पासच्या माध्यमातून 1 कोटी 96 लाखाची रिसिप्ट प्राप्त झालेली आहे. याच कालावधीमध्ये एक सोन्याचा हार 203 ग्रॅम वजनाचा, एक सोन्याचा मुकुट 200 ग्रॅम वजनाचा, असं एकूण 800 ग्रॅमचं सोनं प्राप्त झालेलं आहे आणि 14 किलोची चांदी प्राप्त झालेली आहे.
तर नवीन वर्षामध्ये साईचरणी कोट्यवधींचं दान आलेलं आहे. जवळपास 8 लाख भाविकांकडून देणगी देण्यात आली.